हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय हरभऱ्याची भाजी मुगाची डाळ टाकून. तर बघू शकताय किती छान अशी भाजी झालेली आहे. तर लगेच बनवायला घेऊ. तर सर्वात आधी मुगाची डाळ आपण स्वच्छ धुवून भिजत ठेवणार आहोत, म्हणजे डाळ लगेच शिजते. आणि हरभऱ्याची जी भाजी आहे ती ओली जी भाजी असते टाहाळची, त्याला सुकवतात उन्हामध्ये चांगलं आणि त्याला नंतर बनवतात. त्याची सुकी पण भाजी होते आणि छानपैकी बेसनमध्ये पण भाजी होते. तर आज आपण सुकी भाजी बघणार आहोत. तर डाळ भिजत ठेवलेली आहे बघा मी. तर फोडणी करून घेऊ. फोडणीसाठी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, मोठा कांदा घ्यायचा आहे आणि हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर याची पेस्ट घेतलेली आहे. आणि आता जी आपण सुकवलेली हरभऱ्याची भाजी म्हटलं ती घेतली आहे बघा. तर ती भाजी टाकून घेतली की लगेच आपण त्याच्यामध्ये डाळ पण टाकून घेणार आहोत. आणि आता थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे की डाळ शिजली पाहिजे. तर मुगाच्या डाळीच्या जागी हरभऱ्याची भाजी टाकली तुम्ही, ती पण खूप छान लागते. आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून मस्त शिजून घ्यायची. तर भाजी बघू शकताय तुम्ही, एकदम छान आपली झालेली आहे. तर ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते, ज्वारी बाजरीच्या. तर आता भाकर बनवून घ्यायची आहे. तर भाकरीसाठी पीठ घेतलं आहे, पाणी टाकून पीठ एकदम छान मळून मळून घ्यायचं आहे, तेव्हा भाकर छान होते. पिठाला एकदम चांगलं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचं छो-, छोटासा एक हुंडा बनवून घ्यायचा आहे बघा. आणि हातावर थोडंसं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकताय हातावरच थोडंसं प्रेस करून नंतर आता खाली प्रेस करूया. सुकं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने एका हाताने सुरुवातीला थापटून घ्यायचं आहे पीठ लावून. एका हातीनं हाताने थोडंसं सपोर्ट करायचं आहे आणि मग दोन्ही हातानं हळूहळू थापटून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम छान अशी भाकर आपली बनवून रेडी झालेली आहे. तर आता त्याला आपण शेकून घेऊया. तवा गरम करायला ठेवायचा आहे. सुरुवातीला एकदम चांगला गरम करायचा आहे तवा. आणि भाकर टाकल्याच्या नंतर त्याला आपण पाणी लावून घेणार आहोत. बघा सर्व बाजूनं पाणी लावून घेतलं की टर्न मारून घ्यायचा आहे, मग दुसरा टर्न करून घ्यायचा आहे. एकदम टम्म फुगून अशी भाकर रेडी होते. तर अशाच प्रकारे मी भाकर बनवून घेतलेल्या आहेत बघा.
आणि भाजी तर आपली रेडी झालेलीच आहे. तर हरभऱ्याची भाजी एकदम छान झाली मुगाच्या डाळीसोबत. तुम्ही हरभऱ्याची डाळ करून बघा त्याच्यासोबत, ती पण छान लागते. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकताय भाकरी पण एकदम छान आपल्या बनवून रेडी झाल्यात. त्यानंतर भाजी पण झालेली आहे. तर ज्वारी बाजरीच्या सोबतच ही भाजी छान लागते, तर नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्याकडे ही भाजी बनवतात का. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.